शहराला रोज पाणी आलंच पाहिजे. शहरातील खड्डे बुजलेच पाहिजे. शहरातील स्वच्छता झालीच पाहिजे. या नगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध असो. निषेध असो. शहराची स्वच्छता झालीच पाहिजे. शहरातील पडलेले खड्डे, या नगरपालिकेचं करायचं काय?
करमाळा शहरातील विविध विषयासंदर्भात, गंभीर विषयासंदर्भात आज घंटानाद आंदोलन करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने सुनील बापू सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपण करत आहोत. या मागणीसाठी आपल्या करमाळा शहरात आजच्या मोर्चाचं नियोजन हे आपले करमाळा शहरातील पाणी पुरवठा सुरळीत दररोज दररोज पाणी पुरवठा मिळण्यासाठी आपण या ठिकाणी करत आहोत. तसंच करमाळा शहरातील रस्त्यावर पडलेले खड्डे खड्डे आज चालता येत नाहीत. करमाळा शहरातील गटरी स्वच्छ होत नाहीत. साठलेल्या कचऱ्याची साफसफाई होत नाही, दररोज होत नाही. त्यामुळे रोगराई निर्माण होत आहे. त्यामुळे करमाळा शहरवासियांना आरोग्याचा धोका निर्माण होत आहे. तसेच फवारण्या होत नाही, देशी पावडर फवारली जात नाही. आणि दुसरी गोष्ट, आषाढी एकादशीपूर्वी करमाळा शहरात जंतुनाशक फवारणी झाली पाहिजे. तुंबलेल्या गटारी आपण बघावं तिकडे घाणीचं साम्राज्य आणि तुंबलेल्या गटारी आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. करमाळा शहरात प्रवेश करताना ह्या सगळ्या गोष्टी जर करमाळा शहरात जर दिसत असतील तर ही करमाळा शहरासाठी अशोभनीय बाब आहे. तसेच करमाळा शहरात पाणी पुरवठा आपल्या करमाळात उजनी धरण भरून वाहत आहे, ओसंडून वाहत आहे आणि करमाळा शहरात 2-2, 4-4 दिवस पाणी पुरवठा होत नाही. हे शोकांतिका आहे. आणि बिल मात्र दररोज दररोज दिवसाचं आणि प्रत्येक महिन्याचं बिल घेतलं जातं आणि घेऊनच्या घेऊन त्याला पाणी बिलपट्टी भरले जातात, चक्रवाढी व्याजाने पैसे लावले जाते. त्यासाठी अशी आमची मागणी आहे की जेवढं पाणी द्याल तेवढेच पैशाची आकारणी करा, अशी आमची मागणी आहे. आणि खड्ड्याचं नियोजन म्हणलं तर करमाळा शहरामध्ये आता या नगरपालिकेचा प्रशासनाचा आपण धिक्कारच करतो, कारण गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 7-8 वर्षापासून कुठलं करमाळा शहरातलं रस्त्याची कामं आजपर्यंत झालीच नाहीत. का झाली नाहीत? त्याला प्रशासन जबाबदार आहे. नाही इथं अधिकारी कामावर टायमाला येतात. अधिकाऱ्यांना लोकांना वाट बघत ह्या ठिकाणी बसावं लागतं आणि अधिकारी 12 नंतर या ठिकाणी करमाळा आपापल्या कार्यालयात येतात, आपल्या आपल्या टेबलावर येतात. ही बी एक या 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 विषयासंदर्भात मुख्याधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की जर त्यांनी फुल पगार घेत असेल तर काम सुद्धा फुलच केलं पाहिजे. हाफ काम करून त्यांना फुल पगार दिला नाही पाहिजे. त्यासाठी त्यांना जो आधी कामाला येत नाहीत त्या दिवशी त्यांची हजेरी लागली नाही पाहिजे. कारण
आज करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने घंटानाद आंदोलन आपण सर्व शहरातील नागरिकांच्या उपस्थित करत आहोत. सर्वप्रथम मी करमाळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी असणारे आदरणीय तपसे साहेब यांना विनंती करतो पोलीस प्रशासनामार्फत की आदरणीय मुख्याधिकारी तपसे साहेबांना बाहेर समोर जनतेसमोर बोलवा. आमचे प्रश्न जे काय असतील ते प्रश्न त्यांनी ऐकून घ्यावे आणि त्या प्रश्नाचं सोडवणूक करावी ही विनंती करतो. आदरणीय पोलीस प्रशासन असणारे कर्तव्यदक्ष अधिकारी जाधव साहेब यांनी तपसे साहेबांना बाहेर बोलवावे आणि आमचे निवेदन जे आहे ते निवेदन त्यांनी स्वीकारावे व आमचे समस्या जे आहेत त्यांनी समजून घ्यावे अशी मी विनंती करतो. कारण आम्ही शांततेचं आंदोलन आज नगरपालिकेसमोर करत आहोत. जर आमचा शांततेचा त्यांनी जर याचा भंग केला तर भविष्य काळामध्ये नगरपालिकेसमोर अत्यंत उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही शहर विकास आघाडीच्या वतीने करण असा इशारा सकट मुख्याधिकाऱ्यांना शहराच्या नागरिकाच्या वतीने मी देतो. खऱ्या अर्थानं मुख्याधिकारी साहेब यांना आम्ही जवळजवळ 5 दिवस झालं निवेदन दिलेलं आहे आणि जर मुख्याधिकारी साहेब आता टायमाला जर इथे आंदोलनाच्या येत नसतील तर शहराची वतीने त्यांचा मी जर आले नाही तर मी निषेध करीन. त्यांनी 5 मिनिटाच्या आतमध्ये शहरातील नागरिकांचं निवेदन घेण्यासाठी यावे अशी मी त्यांना विनंती करतो. वाजवा. करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने आज करमाळा नगरपालिकेसमोर घंटानाद आंदोलन आपण करत आहोत. घंटानाद आंदोलन साहेब आम्ही यासाठी करत आहोत की करमाळा शहरामध्ये जवळपास सर्वच रस्त्यामध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळे वृद्ध नागरिकांना असन, लहान मुलांना असन, गाडी चालकाला असन अत्यंत त्रास होत आहे. त्यासाठी आपण नगरपालिकेच्या मार्फत शहरातील सर्व खड्डेमुक्त शहर करावं असं मी तुम्हाला शहरातील नागरिकांच्या वतीने विनंती करतो. तसेच दुसरा असणारा प्रश्न स्वच्छतेचा आहे साहेब, की करमाळा शहरातील स्वच्छता ही झालीच पाहिजे. करमाळा शहरामध्ये दररोज PC पावडरची फवारणी असेल, फिनेलची फवारणी असेल, ती फवारणी सकट शहरात नियमित प्रमाणे झालीच पाहिजे. यासाठी सकट तुम्हाला आज आम्ही याचं निवेदन देत आहोत. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आपले उजनी आता प्लस 50 प्लसच्या टक्क्याच्या पुढे चाललेले आहे, परंतु लाईटीच्या काय प्रॉब्लेममुळे करमाळा शहराला दररोज नियमित पाणी पुरवठा होत नाही. यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आषाढी एकादशीपूर्वी करमाळा शहरातून लाखो भाविक पंढरपूरला जातात आणि त्यांची गैरसोय शहरामध्ये होत आहे. हे गैरसोय न होण्यासाठी आपण शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. फिरते शौचालय शहरामध्ये ठेवले पाहिजेत आणि भाविकांना कुठल्या पद्धतीचा त्रास होणार नाही. त्यांना जाताना रस्त्यामध्ये खड्डा शहरामध्ये आडवा आला नाही पाहिजे. करमाळा शहराचं नाव तुम्हाला सांगतो, त्यांच्या तोंडातून एक स्वच्छ निघलं पाहिजे, अशी जबाबदारी तुम्ही करमाळा शहराचे पालक म्हणून स्वीकारावी अशी मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करमाळा शहरामध्ये जे 50-60 वर्षापासून जे अतिक्रम घर आहेत त्यांचे भागात जाऊन त्यांचा सर्वे करून त्यांची घरपट्टी पाणीपट्टी आहे, परंतु त्यांचा सर्वे करून सिटी सर्वेमध्ये नोंद लावण्यात यावी आणि त्यांना भविष्यामध्ये घरकुल बेघर न राहिले पाहिजे, त्यांना घरकुल शासनाचं अनुदान मिळाले पाहिजे, यासाठी सकट आपण पाठपुरावा करावा एवढी विनंती करतो. आणि आज जे आंदोलन आहेत पोलीस प्रशासनाच्या एक सहकार्यातून आणि समजदारीपणाने आम्ही एक शांततेचं आंदोलन करत आहेत, याचा तुम्ही आमचा अंत पाहू नका. आणि शहराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की इथून पुढे शहरात रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे, शहराला रोज स्वच्छतेचे पावडर आसन, गटरी आसन हे स्वच्छता केल्या पाहिजेत, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबितो. आणि शहराच्या नागरिकाच्या वतीने साहेबांना आपण निवेदन देऊ. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच इथे आल्यानंतर की नगरपालिकेची जी पाणीपट्टी जी आहे ते महिन्याला किंवा जास्तीत जास्त 2 महिन्याचं बिल आलं पाहिजे, पण 6-6 महिन्याचं जर बिल शहरातील नागरिकांना येत असेल तर 6 महिन्याचं बिल भरायचं कसं, त्याची सकट सोय तुम्ही केली पाहिजे.
निवेदन देताना
आणि
आपण बोलते ना.
नाही, उत्तर देऊ द्या.
सुनील बापू सावंत यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनी जी शहराच्या बद्दल मागण्या केल्या त्यावर नक्कीच गांभीर्याने विचार करण्यात येईल आणि ज्या काही समस्या आहेत, करमाळा शहराचे पाणी पुरवठा असो किंवा रस्त्या पडलेले खड्डे असो किंवा गटारी असो, त्या लवकरात लवकर त्यांची साफसफाई किंवा खड्डे बुजण्याचं काम पालिकेकडून करण्यात येईल आणि करण्यात येईल म्हणजे आजपासूनच सुरू करण्यात येईल.
आणि एक मिनिट, आपल्या इथं हालचाल रजिस्टर ठेवा, बांधकाम अभियंता कधी असतात कधी नसतात हीच कळत नाही आम्हाला.
नाही, नाही, आता नाही, आता नाही, आता विषय ते घेतला होता. त्या अधिकारी जागेवर नाही तर त्यांचा टायमिंग बी नाही त्यांना काही.
आता सुद्धा तुम्हाला सांगतो, अर्धा पाऊण तास बळच त्यांना चार फोन केले, त्यांच्या मोबाईल मध्ये बघा आणि हे करा.
चला, हाय, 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 चला.
या भाड मॅडम, पाणी पुरवठा या वाघमारे या.
आतमध्ये हे करू चल. या आपा, या इकडे, या इकडे, या आतमध्ये.
बघितलं नाही.
पाठीमागचं काढा सगळ्याच येणार. काय आता आहेत की घरात तसं.
हो, झालं.
या त्या जाऊ. लगेच कशाला?